पाकिस्तान वर केलेल्या एअर स्ट्राईकचे सेवानिवृत्त सैनिकाकडून येवल्यात स्वागत. ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेबद्दल केंद्र सरकारचे केले अभिनंदन. पहेलगाम हल्ल्याचा भारताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करून योग्य बदला घेतला, याबाबत संपूर्ण देशभरात आनंद उत्सव साजरा होत आहे. दरम्यान नाशिकच्या येवल्यातील माजी सैनिकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाकिस्तान वर केलेल्या एअर स्ट्राईकचे स्वागत केले आहे. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास आम्ही पुन्हा सीमेवर लढण्यासाठी तयार असून भारत सरकारने आम्हाला लढण्यासाठी केव्हाही बोलवावं, आम्ही तयार आहोत, असं मत या सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केलं आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
काल रात्री जो भारताने जो पाकिस्तान बरोबर जर एअर स्ट्राईक केली आहे, त्या एअर स्ट्राईकचे आम्ही सर्व माजी सैनिक या ठिकाणी स्वागत करीत आहोत. व त्याचप्रमाणे जे पाकिस्तानने क्रूरता दाखवली होती पहलगाम हल्ल्यामध्ये, याच्या पहिलेही पाकिस्तानने भरपूर काही हल्ले केले व त्याच्या जागेवर जे आपण एअर स्ट्राईक केली, जैश ए मोहम्मद झाले, त्या मोहम्मद अझहर यांनी जे हल्ले केलेले आहेत त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून आमचे जे सैनिकांनी जे उत्तर दिलंय काल रात्री ते पुरेसं नाही, अजून बी आम्हाला खूप काही बदले घ्यायचे आहेत. त्यानंतरही त्यांनी रात्री सीज फायरचं पण उल्लंघन केलेलं आहे. ते सीज फायरचं उल्लंघन जर केलंय तर आज इथून पुढे भारतीय सेना थांबणार नाही. जर भारतीय सैन्याला इथून पुढेही जर माजी सैनिकांची आवश्यकता पडली, आम्ही कायमस्वरूपी तत्पर आहोत, आम्ही अर्ध्या रात्रीही जायला तयार आहेत.
सिंदूर स्ट्राईक हे जे नाव दिलं गेलं हे या हल्ल्याला, तर काय काय कारणास्तव असं नाव दिलं गेलं?
सिंदूर याचा यासाठी नाव दिलंय की खास ते मुख्य म्हणजे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलंय, यासाठी दिलंय की ज्या माता भगिनींचा सिंदूर पुसले गेलेला आहे, कोणी आई असेल, कोणी बहीण असेल, कोणी त्याची बायको असेल, ती सिंदूर पुसले गेला म्हणून त्या सिंदुराचा बदला सिंदुरामध्ये घेण्याकरता म्हणून याला सिंदूर असं नाव दिलेलं आहे. आणि तो बदला नव्वद नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून नव्वद अतिरेकी खतम केलेले आहे अशी बातमी मिळाली. परंतु नव्वद ठिकाणी नव्वद नसतील, अनेक असू शकतात. त्यामध्ये मोहम्मद मसूदचा पण उल्लेख केलेला, तो गेलेला आहे. पण मला नाही वाटत की नाईन्टी नाईन पर्सेंट गेला असेल, एक पर्सेंट होऊ शकतं त्यांनी सांगितलं केला असेल, परंतु एवढ्यात आम्ही भागणार नाही किंवा ह्या एवढ्या स्टॅकवरती आमचं कधी कदा कदापि आमचं पोट भरू शकत म्हणलं, आम्ही पोट म्हणतो, पोट भरू शकत नाही. आम्ही कमीत कमी असे शंभर अटॅक करू शकतो किंवा ग्राउंड टू ग्राउंड जरी लढण्याची वेळ आली तरी आम्ही भारतीय सैन्याला किंवा भारतीय देशाला आम्ही सांगू शकतो की पंतप्रधानांना किंवा चीफ मिनिस्टर या आमचे रक्षामंत्री असतील त्यांना स्वतः आम्ही आगाह करू की आम्हाला सुद्धा गरज पडली तर आम्हाला बोलवा, आम्ही येण्यास रात्री बारा जरी वाजता असले तरी आम्ही आमचे सर्व नातेवाईक माणसे मुलं सोडून आम्ही येण्या भारतीय सैन्यात लढण्यासाठी तयार आहोत.
पंधरा दिवसापूर्वी काश्मीर पहलगाम इथं काही अतिरेकींनी निरापराध नागरिकांवर भ्याड हल्ला केला होता. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि काल रात्री जो आपल्या तिन्ही सैन्य दलांनी एअर स्ट्राईक मार्फत जो बदला घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागत करतो. आणि सिंदूर ऑपरेशन जे नाव दिलं गेलेलं आहे त्याचंही खूप खूप अभिनंदन करतो. जे नाव दिल्याप्रमाणे तसं काम केलेलं आहे सैनिकांनी, त्याचं अभिनंदन करून थांबतो.